राम एजन्सी सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in AL Entertainment.
Shiv Sena नगर शहर, निलेश लंके प्रतिष्ठान, विक्रम राठोड, माजी नगरसेवक योगीराज गाडे, थोरात I care, Anjali Chashmawala यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील विविध भागात मोफत नेत्र तपासणी आणि नंबरच्या चष्म्यांचं वाटप करण्यात येत आहे. रविवारी केडगाव वेशीजवळ भैरवनाथ मंदिरात हे शिबिर घेण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक अमोल येवले, संग्राम कोतकर, बबलू शिंदे, डॉक्टर श्रीकांत चेमटे, भाऊसाहेब भाकरे, प्रशांत भाले, ओमकार सातपुते, हर्षवर्धन कोतकर, पप्पू ठुबे, विजय पोटे आदी उपस्थित होते. शिबिराला परिसरातील लहान मोठ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. तज्ज्ञ डॉक्टरांनी नेत्ररुग्णांची तपासणी केली. शिबिरात सहभागी नेत्ररुग्णांवर अत्यल्प दरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज केडगाव या भागात 11वं मोफत नेत्र तपासणी व डोळे व चष्मा वाटप शिबिर आज नगर शहरात केडगाव या भागात शिवसेना नगर शहराच्या वतीने तसेच जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे सरांच्या वतीने, खासदार निलेश लंके साहेब यांच्या वतीने व आमच्या इथलील नगरसेवक अमोलभाऊ येवले, संग्रामभाऊ कोतकर व येथील सर्व स्थानिक शिवसैनिकांच्या पुढाकाराने केडगाव या भागात आज 11वं मोफत नेत्र तपासणी व चष्मा वाटप शिबिर होत आहे आणि एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. 11व्या शिबिरात आपण सांगू इच्छितो की 11,000हून अधिक लोकांनी नगर शहरात डोळ्याची तपासणी केलेली आहे. आमचा प्रमुख उद्देश हा होता की आपण माणसांनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आज माणूस एवढा रोजच्या आयुष्यात एवढा बिझी झालेला आहे, दैनंदिन जीवनात एवढा बिझी झालेला आहे की मनुष्य आपल्या तब्येतीकडं लक्ष देत नाही, आपल्या डोळ्याकडं लक्ष द्यायला वेळ नाही. एवढं स्ट्रेस वाढलेलं आहे, लाईफस्टाईल चेंजेस झालेले आहेत. लहान वयापासून ते मध्यमवर्गीय असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो, हे सर्वजण आपल्या आपल्या कामात एवढं व्यस्त आहेत की आपल्या शरीराकडे त्यांच्याकडून दुर्लक्ष होत आहे. आपलं ज्यावेळेस आपलं डोळ्याचं शिबिर आपण म्हणतो, डोळ्याचं महत्त्व, आपले दृष्टीमुळं आपल्याला हे जग दिसतं आणि ज्यावेळेस आपण डोळ्यातून काय पाहतो तर आपले डोळे आपल्या मेंदूला मेसेज पाठवतो की आपण काय पाहतो आणि त्याच्या हिशोबाने आपण रोजचे निर्णय आपल्या आयुष्यातले महत्त्वाचे घेतो. म्हणून दृष्टी किती महत्त्वाची आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसतं. ह्याच मेन उद्देश आहे की आमचा हे शिबिर घेण्यासाठी. 5 वर्षापूर्वी देखील माननीय आमदार अनिल भैया राठोड यांच्या नेतृत्वाखाली असे अनेक शिबिर आम्ही नगर शहरात डोळे तपासणीचे घ्यायचो. पण त्यावेळेस आपण पाहिलं तर 100च्या मागं 15-20 लोकांना चष्मे लागायचे. आज 100च्या मागं 95-97 लोकांना डोळ्याला चष्मा लागत आहे. याचं प्रमुख कारण आहे की जी आपली लाईफस्टाईल बदललेली आहे, आपलं मोबाईल असो, लॅपटॉप असो, लाईफस्टाईल चेंजेस असो, स्क्रीन टाईम हे जे जास्त पान होतं, लहान मुलापासून मध्यवर्ग तर ज्येष्ठ नागरिक सर्वांना डोळ्याचे चष्मे लागत आहेत. आणि काहींना मोतीबिंदूचा त्रास असेल, काहींना डोळ्यातले इन्फेक्शन असते, ते ह्या मशीनमध्ये देखील डिटेक्ट होत आहेत. आणि आपण मॅन्युअल मशीन न ठेवता ऑटोमॅटिक मशीन ठेवलेली, जेणेकरून एका मिनिटात 2-3 तपासणी होतात व लगेच जागेवर मोफत चष्मेचं वाटप आहे. आणि सामान्य माणूस जरी एखाद्या ठिकाणी डोळे तपासायला गेले, डोळे तपासणी करून चष्मा घेऊन कमीत कमी त्याला 1000 रुपये खर्च लागतो. तर हे शिवसेनेच्या वतीने आज आम्ही इथं मोफत ठेवलं की गोरगरिबांपर्यंत, सामान्य जनतेपर्यंत हे पोहोचावं, हाच मेन उद्देश होता. आणि शिवसेना कायम डोळे तपासणीचे शिबिर मागील 25-30 वर्षातून या शहरात करत आलेली आहे. म्हणून सर्वांना एकच विनंती आहे की आपल्या आरोग्याकडे पण लक्ष द्या. आपलं जरी सगळे आपल्या कामात व्यस्त असतात तरी थोडा वेळ काढून आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि तसेच आपल्या डोळ्याकडे पण, आपल्या दृष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. एवढंच आमचा मेन उद्देश आहे शिबिर घेण्यासाठी. एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी केडगाव येथे माननीय खासदार निलेशजी लंके साहेब व नगरसेवक आमचे योगीराज गाडे यांच्या माध्यमातून केडगाव शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी केडगाव वासियांकरता व सर्व उपनगरातील रहिवाशांना व नागरिकांना या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी तसेच चष्मा वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याला चांगला असा प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल मी खासदार निलेशजी लंके साहेब यांचं आभार मानतो. तसेच आमचे नगरसेवक योगीराज गाडे यांचंही धन्यवाद देतो की त्यांनी हा उपक्रम आमच्या केडगावसाठी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
1.5 महिन्यापासून आमचे युवा नेते, ज्याला खरोखर जनतेची अत्यंत तळमळ आहे आणि एक विद्यमान नगरसेवक ज्यांनी जनतेच्या सेवेचा वसा घेतला, असे आमचे योगीराज दादा गाडे यांनी नगर शहरातच नव्हे तर पूर्ण उपनगरामध्ये या नेत्र तपासणी शिबिर आणि मोफत चष्मा वाटप शिबिराचा धडाका लावला. आणि भिंगार असेल, सारसनगर असेल, निर्मलनगर असेल, बोलेगाव असेल, नागापूर असेल, अशा विविध ठिकाणी आमच्या योगीदादांनी शिबिराचं अत्यंत यशस्वी आयोजन केलं. आणि लंके प्रतिष्ठान आणि आमचं नगर शहर शिवसेना यांच्या माध्यमातून हे शिबिर राबवलं जात आहे. आणि आज पाहिलं तर आपण या ठिकाणी हजारो लोकांनी या ठिकाणी नंबर लावलेले आहेत आणि चष्म्याची वाटप मोफत चालू आहे. कारण आमचे आराध्य दैवत आमचं प्रेरणास्थान शिवसेना उपनेते अनिल भैया राठोड यांनी आम्हाला या वेळोवेळी समाजसेवेची दिशा दिलेली आहे आणि आमचं ब्रीदवाक्यच आहे की 20% राजकारण आणि 80% समाजकारण. या धर्तीवर नगर शहरात आम्ही अनेक वर्षे आमचे शिवसैनिक, प्रत्येक शिवसैनिक काम करत आलेलं आहे, कार्यरत आहे. तर या ठिकाणी खरोखर केडगावमध्ये सुद्धा अत्यंत मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जनतेने, रुग्णांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि ही सेवा आम्ही कुठेही नाही थांबता अखंडपणे चालू ठेवणार आहेत.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.